नमस्कार, मी किरण आणि आपण पाहताय MUMBAI REPORTER NEWS. MUMBAI REPORTER NEWS मध्ये आपलं सर्वांचं स्वागत. पाहुयात बातमी सविस्तरपणे. Brihanmumbai electric supply and transport BEST उपक्रमातील कर्मचारी, सेवानिवृत्त कर्मचारी तसेच खाजगी कंपन्यांमार्फत बेस्ट बस सेवेत कार्यरत कामगारांच्या न्यायिक मागण्यांसाठी प्रशासनाने दुर्लक्ष केल्याचा आरोप करण्यात आलाय. यामुळे बेस्ट वर्कर्स युनियन आणि संघर्ष कामगार कर्मचारी युनियनने तीव्र आंदोलनाचा इशारा दिलाय. अनेक निवेदनं देऊनही बेस्ट प्रशासनाने अद्याप कोणताही सकारात्मक निर्णय न घेतल्यानं आता आंदोलनाशिवाय पर्याय नाही, असं युनियनचे सरचिटणीस शशांक राव यांनी स्पष्ट केलंय. बेस्ट प्रशासनाच्या या उदासीनतेविरोधात कामगार संघटना आक्रमक झाल्या असून आंदोलनासंदर्भात बुधवारी पाच रोजी भूमिका स्पष्ट केली जाणार असल्याचं वर्कर्स युनियनचे सरचिटणीस शशांक राव यांनी पत्रकार बैठकीत स्पष्ट केलंय. Arvind Bansode, MUMBAI REPORTER NEWS, Mumbai. ताज्या घडामोडींसाठी आणि ताज्या बातम्यांसाठी आजच आमच्या MUMBAI REPORTER NEWS चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा आणि पाहत रहा MUMBAI REPORTER NEWS.